तान्हापोळा गणपती दुर्गा उत्सव आयोजन समितीतर्फे 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी गांधी चौकात नंदीबैल सजावट स्पर्धा पार पडली. सलग 7 वर्षापासून या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजपा जिल्हा महामंत्री विवेक बोढे तर प्रमुख अतिथी म्हणून भाजपा जिल्हा सचिव विनोद चौधरी उपस्थित होते. सामाजिक संदेश देणारी सजावट करणे अनिवार्य ठेवण्यात आले होते. स्पर्धेत प्रथम पारितोषिक 2001, द्वितीय 1501, तृतीय 1001 तसेच 200 प्रोत्साहनपर पारितोषिक ठेवण्यात आले होते. भाजपा जिल्हा महामंत्री विवेक बोढे यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिके देण्यात आली. प्रथम पारितोषिक अंश कोयाडवार, द्वितीय ज्ञानवी सावे, तृतीय अंशुल दांडवे यांना देण्यात आला. 219 स्पर्धकांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. मनोगत व्यक्त करताना भाजपा जिल्हा महामंत्री विवेक बोढे म्हणाले, नव्या पिढीला सर्जा राजाप्रती कृतज्ञता राहावी म्हणून तान्हापोळा उत्सव साजरा करण्यात येतो. यावेळी भाजपा जिल्हा महामंत्री विवेक बोढे, भाजपा नेते विवेक तिवारी, जिल्हा सचिव विनोद चौधरी, चिन्नाजी नलभोगा, शिवसेना शहराध्यक्ष महेश डोंगे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष श्रीनिवास गोस्कुला, आयोजन समितीचा अध्यक्ष गणेश कुटेमाटे, प्रमोद भोसकर, सीनू इसारब, दिनेश बांगडे, संजय भोंगळे, मानस सिंग, धनराज पारखे, प्रदीप जोगी, अण्णा कदम, श्रीकांत सावे, दीपक जयस्वाल, अनुप जोगी, दिलीप कांबळे, तुलसीदास ढवस, पियुष भोंगळे, उमेश दडमल, अनिल नीत, विनोद जंजरला, राकेश भेदोडकर, रज्जाक शेख, योगेश घोडके, गजानन जोगी, प्रवीण ठाकरे, राहुल ढेंगळे, निखिल अतकारे, गौरव ठाकरे, प्रणय बोकडे, गणेश राजूरकर, मंगेश राजूरकर, प्रणय मुके, हेमंत कुमार, शंकर सिद्धम, विकी निब्रत, रवी घुडके, सचिन नांदे, वंशी महाकाली, शुभम थेरे आदींची उपस्थिती होती. चंद्रपूरवरून Dhumakul Maharashtra Newsसाठी पंकज रामटेके, चंद्रपूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.